Maharashtra. अ, तीन अ, चार तारखेला अ, सुनावणी आहे. नेमकं मागच्या वेळेस अ, वाल्मिक कराडांचा दोषारोप अ, दोषमुक्ती अ, अर्ज फेटाळला होता. संपत्ती जप्तीच्या संदर्भामध्ये देखील सुनावणी होणार आहे. काय अपेक्षा आहेत आणि कशा पद्धतीने?
अपेक्षा ही आहे की ज्या चुकीच्या पद्धतीनं लोकांचे बळी घेऊन निष्पाप लोकांना संपवून जे अर्थकारण केलं गेलं अर्थकारण केलं गेलं, ज्या चुकीच्या पद्धतीनं लोकप्रतिनिधीचा अभय घेऊन जी काय माया जमवली ती सगळी जे काय अर्ज दिलेला आहे त्या अर्जाद्वारे सगळी प्रॉपर्टी ही आरोपींची जप्त झाली पाहिजे, तरच त्यांना लक्षात येईल की हे चुकीच्या पद्धतीनं जे अर्थकारण केलं गेलं होतं ते कुठल्याच कामाला येणार नाही आणि ती सरकारच्या खजिन्यामध्ये जमा करावी असं आम्हाला अपेक्षा आहे एवढी कुटुंबियाला की ही सगळी प्रॉपर्टी त्यांची जमा झाली पाहिजे.
इतर आरोपींनी दोषमुक्तीसाठी अर्ज केलेला आहे.
नाही, त्यांनी त्यांचं काम करतात त्यांचे वकील, परंतु निकम साहेबांनी ह्याच तारखेला असं सांगितलेलं आहे की आता ती वेळ निघून गेलेली आहे, आता त्याच्यात वेळ घालूपणा करायचं तुमचं कुठलंच काम नाही, त्यामुळे चार तारखेला सगळ्या अर्जावरची एकत्र सुनावणी होऊन चार्ज फ्रेम होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
तर कृष्णा आंधळेबाबत काही तुम्हाला माहिती मिळाली? तपास यंत्रणेशी बोलणं झालं?
तपास यंत्रणाला जर आपण चौकशी केली तर ते असं म्हणतायत की त्याच्या मागावर आहेत आम्ही, परंतु आता त्याच्यासाठी काय करावं लागेल याच सगळ्या बैठकीच्या माध्यमातून किंवा सगळ्यांना विचारात घेऊन याच्यासाठी काय करता येईल याबाबत गांभीर्यानं काय विचार करता येईल हे बघणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे.
रोहित पवार यांनी आरोप केला होता की एक हजार कोटीची प्रॉपर्टी वाल्मिक कराडांची आहे आणि ती जप्त करावी, विशेषतः ते पार्टनर शोधावेत.
नाही, ज्यावेळेस प्रॉपर्टी अटॅचमेंट होईल चालू त्यावेळेस पार्टनर शोधायची गरज नाही. या एकत्र कुटु एकत्र जी प्रॉपर्टी आहे त्याचे काही पेपर्स आपल्याकडे सुद्धा आहेत. तुम्हाला जर पाहिजे असेल तर मी तुम्हाला एखादा पेपर संध्याकाळपर्यंत देतो माझ्या फाईलला लावलेला, ते तुम्ही म्हणजे पब्लिश करू शकता.
कोणासोबत ते पार्टनर?
जे लोकप्रतिनिधी आहेत परळीचे त्यांच्यासोबतची प्रॉपर्टीचे एक पेपर आहे, तुम्हाला मी संध्याकाळपर्यंत देतो.
सर्व जेलमध्ये मोबाईल जो आहे तो सापडला होता आणि त्याचे सीडीआर देखील काढले जाणार आहे. तो मोबाईल काय असं तुम्ही ह्याच्या अगोदर
मी विनंती केली होती मागे, तुम्ही मला विचारलं होतं त्यावेळेस की त्या मोबाईलचे सी डी आर काढा, त्या मोबाईलचा कसून चौकशी करा आणि ज्या कोणी या जेल प्रशासनाच्या विरुद्ध किंवा जेल प्रशासनाला आव्हान म्हणून जे कोणी हे जे फोन वापरलेला आहे त्याच्यावर कडक कारवाई करा असं मी मागे देखील बोललेलो आहे आणि आत्ता देखील बोलतो.
आता जरांगे पाटलांची बैठक झाली, त्याच्यातून देखील त्यांनी म्हटलं की आजही जी त्यांची गँग आहे ती कार्यरत असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. त्या सगळ्या गोष्टी काय?
शंभर टक्के कार्यरत आहे. बगल बच्चे त्यांच्याकडे दोन गोष्टी होत्या, एकतर मुख्य आरोपी बाहेर येणार आहे म्हणून जे पीडित कुटुंब आहेत त्यांनी बाहेर न येण्या यासाठी ते रील्स बनवत होते, कमिंग सून म्हणत होते, आणि दुसरी गोष्ट अशी की त्यांना एवढं अज्ञान होतं की एवढी मोठी घटना घडलेली असताना या एवढ्या मोठ्या माणसाला अटकच होऊ शकत नाही, म्हणजे कायदा ह्यांच्यापेक्षा मोठा झाला, म्हणजे कायद्यापेक्षा हे मोठे झाले असं हे भासवत होते, तर त्याचा तो त्याचा तो प्रकार आहे. ओके.